अं, सुयश विद्यालयामध्ये तुम्ही पाल्य घातला, सुयश विद्यालयच का? तुम्हाला काय शाळेचं आवडतं?
कारण सुयश विद्यालयामध्ये मुलं ही खूप अटॅचमेंट आहेत शिक्षकांशी आणि शिक्षक पण इतके खूप चांगले आहेत की मुलांना इतकं अटॅचमेंट आहे शिक्षकांचं की घरी नको म्हणतायत मुलं आई बापांपाशी आणि शिक्षकांपाशी जाण्यासाठी खूप आतुरता असतात. जरी एखाद्या वेळेस सुट्टी जरी असली घरी तरी असं म्हणतात की मम्मा, मला शाळेत जायचंय, स्कूलला जायचंय, मला स्कूलला सोड. म्हणजे इतकी सुयशची आणि अ, मुलांची अटॅचमेंट आहे की सांगू शकत नाही.
तुमचा पाल्य आज रडला का? काय मुलगी आहे का मुलगा आहे ते सांगा आणि तिचं नाव पण सांगा.
माझी मुलगी धनश्री अभिजित शिंदे आहे, आता दुसरीमध्ये आहे आणि आज पहिला दिवस असल्यामुळे आज अ, इतकं छान स्वागत झालं त्यांचं की मुलं इतकी खुश होती सगळं बघून त्यांच्या अ, की असं रडण्याचं काहीच कारण नव्हतं त्यांच्यामध्ये.